तर हॅलो, नमस्कार मित्रांनो. तर आम्ही
उद्या लय मोठं कांड करणार आहे. आमच्या घरातल्या कुणाला कानकोपऱ्यात कुणाला काहीही खबर नाही आहे त्याची. आणि आम्ही पहिल्यांदा घरच्यांना न विचारता काहीतरी डिसिजन घेणार आहे. डिसिजन इन the sense एक सरप्राईज आहे आमच्या घरच्यांसाठी. ते तुम्हाला व्लॉग बघता बघता कंटिन्यू कळेल. आम्ही आता डिस्कस करत बसलेलो, पण आम्ही एवढं भिलोय, सरप्राईज देऊया काय नको काय, आम्हाला सरप्राईज मिळणार आहे आम्हाला माहित नाही आहे. उद्या
तर आमचा असा पूर्ण प्री प्लॅन आहे.
आमच्या घरच्यांना अक्षरशः तुम्हाला सांगतो, आम्ही जॉईंट फॅमिली असल्यामुळे आम्ही सगळेजण एक साधं कपडे जरी घ्यायचे असले की आम्ही सगळ्यांचं सहमत घेऊन आम्ही कपडे घेतोय. बड्डेचे कपडे असे, दिवाळीचे सगळं सगळ्यांना विचारून हा आवडलाय काय, मग हिचा असं हिचं जर कपडे घ्यायचे असेल तर आम्ही आठ जणांना विचारतो आवडलाय, मग आम्ही घेतो असं आहे. पण ह्या हा आयुष्यातला पहिला डिसिजन आहे माझा, मी घरच्यांना न विचारता घेणार आहे. अं, लय वेळ भिलेली
आम्ही पण स्वतः खूप सरप्राईज आहे या गोष्टीसाठी.
की हे खरंच it's happening, really happening.
घर हा ठीक आहे, तर
बघू आता उद्या काय होते. आज रात्रभर तर झोप लागणार नाही मला. उद्या सकाळी मॉर्निंगला भेटूया. बाय.
बाय.
अजून पण नर्वस वाटते का?
भीती वाटायला अजून.
फायनली आम्ही जे घेणार आहे ते इथं आलेलो आहोत.
आज दहा मिनटं नाही लय अर्जंट महत्त्वाचं काम आहे.
लय मोठा
अहो झाले जसं प्रॉब्लेम झाले, या की लवकर. अहो आत्ताच चल रे म्हणल्यावर,
हा?
आता
आत्ताच चल रे म्हणलाय.
कसला जायचं, लई झालं झालं आमच्या गाडीवर.
हे यार, केवढा वेळ वेटिंग करायला थांबायचं. व्ही आय पी असल्यागतच करतात. आज पहिल्यांदा उमेश काकांचं फोनवर फोनवर, ते पण आमच्यासाठी. फायनली पप्पा त्याने आलेले आहेत. त्यांना काहीच आयडिया नाही की आम्ही इथं आहोत. ही दोघं यायला लागले. अजून पण माहित नाही आम्ही इथं आहोत. हाय,
तुला काय काम आहे की नाही? एसी घेतोय.
आम्ही गायला लागलोय.
काय आता नाही तर एसी घेऊन
आज मुहूर्त चांगला आहे.
पप्पाला पहिला विचार.
सरप्राईज.
सरप्राईज, आमचं सरप्राईज.
सांगायला लागते.
तुला फोन केली असेल मी.
होय,
मग कुणाला बोलवलं?
मग
कोण ओळखीचं नाही, म्हणून यांना बोलवून घेतलं. काय घ्या घेऊन जा.
कशाला म्हणजे आता फायनली केलेली
अरे तुझ्या पैशाचं नाही, हिच्या पैशाचं.
असू दे कोणाचं पैसे.
तुमच्याकडे काय पैसे घ्यायला नाही घ्या लगेच
त्याला काय पैसे
किंवा मा- ह्या अ, ह्या उन्हाळ्यात चाललेली तो गाडीवर घ्यायला लई मी अडवले मीच घेणार म्हणून.
असं का
ती घेणार म्हणून रे.
एसी घ्यायलाच की.
हिला म्हणलं कशाला अजून नोकरी लागल्यावर बघू.
त्यांना काय संबंध आहे?
बघ रे.
आम्ही खेळत असून घेतले, तुम्ही
पप्पाला फोन कर पहिला.
नाही नाही, डायरेक्ट सरप्राईज.
एकाचं सहमत असलं तर बास आहे आम्हाला.
बाद झालं.
ये फायनली एसी आलेली आहे.
ते बारकं ते आणि ते मोठं ते फॅन लावायचे.
ती एसी आहे आणि ती हे आहे.
असं भारी वाटायला, परत भीती पण वाटायला.
ते मेन फॅन आहे.
हे मेन आहे हे.
आमचे एसी घेऊन झालेलं आहे, सगळं काम झालेलं आहे. फायनली आता घरला शिळा खायचा आहे.
पप्पांचा शिरा.
आमचा मोठ बारका पप्पा एवढा भिलेला की काय बोलायचंच काम नाही. सरप्राईज घरी आले.
इथं कोणालाच काय आयडिया नाही आहे.
कांदा पण लगे.
काय
काय आहे? इमॅजिन करा, काय असं गेस करा की.
मला माहित नाही काय.
मला वाटलं तू घेतली असणार. आणि गेल्यात वाटलं तर तुम्ही गेला असं तवाच ओळखलो एसी आणायला चालल्यात पोरी या.
काय
घेतलं.
काय आता घेतली
आई काय आता घेतल्यात म्हणजे
आता घेतल्या म्हटलं काय करायचं आता?
काय करणार आहे?
आता काय बोलणार तिला काय?
परत द्यायचं आहे? ते का परत द्यायचं आहे?
मला वाटलं काय हे आणलंय ना गाणी म्हणायचं स्पीकर आणि हे.
आहे की तिला पण आहे की आपलं साड्या. अगं साड्या आणल्यात. अगं त्याच्यात सगळ्यात साड्या भरल्या, ह्या साड्या त्या साड्या.
होय, साड्या कुठल्या, एसी आहे घेऊ.
अरे सगळ्यांना माहिती आहे, मी न सांगताच.
आहे. नाही, मोबाईलचा बॉक्स आणलाय.
Little bit emotional moment.
अण्णा एसी एसी म्हणून गेलं माहिती का? आमचा अण्णा आहे नाही, एसी आणायचा एसी आणायचा म्हणून गेले. तेव्हा जास्त कडक उन्हाळा पडला बघ, तेव्हा त्यांना ते त्रास झाला, नाहीतर का नाही.
कोणतर रडाले बघू. बघ की इकडं आनंद. अगं बघ, डो भरायला लागले तुझं हात डोळ्या डोळ्यातल्या पाण्यानं. Emotional moment, oh my God. ग बघा मेकअप जाईल नक्की. हा
फायनली आम्ही आमचं सरप्राईज कंप्लीट केलेलं आहे. तर आता दीदीची रिॲक्शन बघूया, चला. हॅलो, कसं वाटलं तुला?
रिएक्शन मी काय देऊ? पहिला आम्ही जेव्हा आता घरात एसी आणलो तेव्हा आमच्या पप्पांना जरा पण कल्पना नव्हती हे काय आहे. पप्पांना वाटलं आम्ही साऊंड सिस्टीम काहीतरी आणल्या, ते पण घ्यायचं होतं आम्हाला. पण हे घेण्यामागचं कारण असं आहे की मी लहान असताना आमचे आजोबा वारले, म्हणजे पप्पांचे पप्पा, त्यांना अण्णा म्हणतोय. मग त्यांचं स्वप्न होतं एसी घ्यायचं, आणि कारण त्यांना उन्हाळ्यात लई त्रास व्हायचा. त्यांचं स्वप्न होतं एसी घ्यायचं म्हणजे घ्यायचं, पण तेव्हाच ते एक्सपायर झालते.
आणि त्या त्याचमुळे त्यांना त्रास झाला आणि
आणि मग ते एका म्हणतोय ना आपण लहानपणी आपल्या डोक्यात ते बसलेल्या असतात गोष्टी की नाही हे हे झालंय. तेव्हापासून मी ठरवलेलं दुसरीला असल्यापासून की मोठं झाल्यावर मी स्वतःच्या पहिल्या कमाईतनं एसी घेणार म्हणजे घेणार, काय वाटेल ते मी घेणार. आणि हे आता झालं. आणि पप्पा आणि अंकल आम्ही जवळजवळ पाच वर्ष मी त्यांना थांबवलंय, का तर मीच एसी घेणार म्हणून त्यांना पाच वर्ष मी थांबवलेलं, घ्यायचं नाही म्हणून. तर ह्या वर्षी लिटरली गेल की दुकानापर्यंत मी त्या दुकानापासून पळवत आणले घ्यायचं नाही म्हणून एसी. पण माझं ड्रीम पूर्ण झालं. आणि हे ड्रीम फक्त सोशल मीडियावरून मी जे इन्कम यूट्यूब इंस्टाग्रामवरून मिळवले त्याच्या थ्रू मी घेतलंय. स्वतःवर आज एक एवढं प्राऊड फील वाटायला की एका पॉईंटला असं वाटायचं की सोशल मीडियावर काय नाही आहे, हे नको, बास असं झालं. पण जे लोक म्हणतात की व्हिडिओ करून काय मिळते, हे मिळते व्हिडिओ करून. मला एवढंच सांगायचं आहे. मी आज एवढी हॅपी आहे की मला असं शब्द फुटत झाले तोंडातनं, पण मी लय आनंदात आहे, सॅटिस्फाय आहे मी आज.
खरं.
बघा guys, finally my dream is complete. हे असं चालू करायचं असते, तुम्हाला माहित नाही.
तुम्हाला हा, एसी कसं चालू करायला शिकवतो.
चालू करायचं. हे बघा, हे बघा, उघडलं. आयुष्याचे दरवाजे तसे उघडणार नाहीत, पण हे उघडणार, कारण ह्याला पैसे घातले. <laughs> आपण फुकट जन्मला आलोय. फायनली एसी चालू झालेला आहे.
काय काय थंडी वाजायला.
माझा
लय उकडाले ग.
आज सगळेजण हॉलमध्ये झोपायचं, बहीण नऊ जण एसी मध्ये.
<laughs> म्हणणार लोक एवढं उकडा थंडी वाजायला लागली आणि एसी मध्ये.
काय गरम करायचं नाही की नाही
नाही, अगं तीस वर घेतल्यावर नॉर्मल टेम्परेचर होते.
हा, नॉर्मल टेम्परेचर लावायचं.
आज आजपासून फॅन बंद, एसी चालू.